बुलढाणा जिल्ह्यात सातपुड्याच्या कुशीत लपलेले हे रहस्यमय ठिकाण तुम्हाला माहिती आहे का? नसेल तर चला जाणून घेऊया. हे ठिकाण म्हणजेच जिथे प्रत्येक पाऊल तुम्हाला निसर्गाच्या अधिक जवळ घेऊन जाते. डोंगर आणि घनदाट झाडीने वेढलेला हा रस्ता केवळ एका ठिकाणाकडे नाही, तर एका अद्भुत अनुभवाकडे घेऊन जातो. पण या प्रवासाचा खरा अनुभव येथेच सुरू होतो, एका प्राचीन गुफेत, जी केवळ एक गुफा नाही तर शिवशंकराचे जागृत देवस्थान आहे. इथे असलेली शांतता आणि ऊर्जा तुम्हाला एका वेगळ्याच विश्वात घेऊन जाते. ही केवळ एक सहल नाही, तर आत्म्याला शांतता देणारी एक आध्यात्मिक यात्रा आहे. आणि हे ठिकाण म्हणजेच उंबरदेव गुफा, जिथे निसर्ग आणि अध्यात्म एकत्र येतात. उंबरदेव हे बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद या तालुक्यापासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य सातपुडा पर्वतरांगेत आहे. बुलढाणा येथून उंबरदेव येथे जाण्यासाठी नांदुरा ते जळगाव जामोद रस्त्यावरील आसलगाव येथून डावीकडे जाणाऱ्या रस्त्याने धानोरा मार्गे रायपूर ह्या गावापर्यंत गाडीने जाता येते. तेथून पुढे पायी चालत जाताना सराय ह्या गावातून जाणारी पायवाट उंबरदेव या सुंदर ठिकाणी घेऊन जाते. जळगाव जामोद येथून ह्या मार्गाशिवाय दुसरा मार्ग हा जळगाव जामोद ते बऱ्हाणपूर मार्गावरील निमखेडी फाटा येथून डावीकडे वळून उमापूर मार्गे रायपूर येथे जाता येते.
मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. आणि सध्या मी भटकत आहे. माझ्या पाठीमागचा हा जो परिसर तुम्हाला दिसतोय हा आहे सातपुडा डोंगर रांगेचा परिसर आहे. आणि मी या सातपुड्याचा जो पर्वत आहे, सातपुड्याची जी डोंगर रांग आहे त्याच्यामध्ये आज भटकंतीसाठी आलेलो आहे. अतिशय दुर्मिळ ठिकाणी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे आणि ते ठिकाण म्हणजे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरती असलेलं उंबरदेव या ठिकाणी एक महादेवाचं मंदिर आहे. अतिशय सुंदर आणि खूप दुर्मिळ अशा ठिकाणी हे महादेवाचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जातोय. पाठीमागे साधारण दोन किलोमीटर अंतरावरती मी माझी गाडी आम्ही उभी केलेली आहे आणि कोणत्या रस्त्याने चालत जातोय हा असा रस्ता आहे.
थोडासा पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे गाडी येण्यायोग्य रस्ता नाही आहे, त्याच्यामुळे पायी चालत जावं लागतं आहे पाच किलोमीटरपर्यंत. आणि खूप असा सकाळचे आता सध्या आठ सुद्धा वाजलेलं नाही आणि लवकरच मी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. हा श्रावण महिना सध्या चालू झालेला आहे, त्याच्यामुळे महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आणि एक नेहमीच डोंगरदऱ्यांमध्ये भटकंती करण्याची आवड असल्यामुळे आज एवढ्या लवकर ह्या ठिकाणी आलेलो आहेत. वरतून पाऊससुद्धा चालू आहे आणि जातोय आता ह्या उंबरदेवाच्या ठिकाणी. अति त्या ठिकाणी एक गुहा आहे आणि अजून सुंदर निसर्ग त्या ठिकाणी असेल तर तो तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या अशा रस्त्यानं चालत जातोय, माझ्यासोबत गोपाल आहे. आम्ही दोघं सकाळीच पाच वाजता या प्रवासाला सुरुवात केली होती आणि एक वेगळा छंद जोपासतोय. आणि असं आम्हाला पाच किलोमीटर चालत जायचं आहे आणि पाच किलोमीटर परत वापस यायचं आहे. असे जे काही ठिकाणं असतात त्यांना शोधणं आणि त्यांची भटकंती करणं एक वेगळा अनुभव देऊन जाते आपल्याला. सध्या पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे बघा रस्त्याने कसा चिखल झालेला आहे आणि अशा चिखलातून वाट काढत जावं लागतंय आम्हाला पूर्णपणे एकदम. आणि चिखलसुद्धा हा एकदम जो असतो काळ्या मातीचा तसा चिखल आहे झालेला. जर पाऊस झालेला नसता तर इकडं आपल्याकडे गाडी येऊ शकली असती आपली, मात्र आपण एक नंतर जर अजून जास्त पाऊस झाला तर उगाच जास्त परेशानी नको म्हणून गाडी थोडीशी दूर उभी केलेली आहे. आणि आपला चालण्याची तर आपल्याला सवयच असल्यामुळे हे पाच किलोमीटर आपल्यासाठी काही एवढं दूर नाही आहे. आता थोडेसे आजूबाजूला शेतं वगैरे लागलेले आहे. एक ह्या ठिकाणचा एक स्थानिक मुलगा आपल्याला भेटला होता आणि त्याने सांगितलं अजून दोन किलोमीटर चालत जायचं आहे, म्हणजे तीन किलोमीटर अंतर आपण साधारण पंधरा ते वीस मिनिटामध्ये कापलेलं आहे आतापर्यंत. मित्रांनो या ठिकाणी बघा तुम्ही पाणी ठेवण्यासाठी, हे पाणी थंड राहण्यासाठी बघा किती भारी बनवलेलं आहे. लाकडी आहे ते पूर्ण आणि आतमध्ये माती आणि त्याच्यामध्ये माठ ठेवलेला आहे वरती, हे तर बघू शकता तुम्ही.
उंबरदेव गुफा हे महादेवाचे जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाते. त्यामुळे येथे पंचक्रोशीतील अनेक भाविक दर्शनासाठी येतात. या ठिकाणी एक मोठी नैसर्गिक गुफा आहे, जी स्थानिक पातळीवर अमरनाथ गुफा म्हणूनही ओळखली जाते. या गुफेमध्ये एक शिवलिंग आहे, जे दर्शनासाठी विशेष महत्त्वाचे मानले जाते. अनेक साधू संतांनी या ठिकाणी तपश्चर्या केल्याचे सांगितले जाते. त्यामुळे या स्थळाला आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रावण महिन्यात भाविक येथे निसर्गासोबतच आध्यात्मिक शांतीसाठी आवर्जून भेट देतात.
तुम्ही बघताय की किती घनदाट असा या सातपुड्याच्या डोंगरात आम्ही भटकंती करतोय. पाऊस एवढा झालेला नाही, त्याच्यामुळे हे माझ्या इथं बघू शकता तुम्ही की हे जे एक छोटंसं ओढा आहे याला पाणी एवढं नाही, मात्र जर पाऊस जास्त असेल तर खूप पाणी असतं. गोपाल आपल्या समोर चालतोय आणि असा रस्ता आहे आणि फक्त पक्ष्यांची किलबिलाट आम्हाला ह्या ठिकाणी ऐकू येते. खूप असं घनदाट हे जंगल आहे आणि आज अशा घनदाट जंगलात आम्ही फिरण्याचा आनंद घेतोय आणि तुम्हाला सुद्धा देतोय.
भिंत. घरी असलं की लसूण सवत बोलावले पण मुरुडशन या झाडाला राहते. तर
आपण आता साधारण दोनशे तीनशे मीटर अंतरावर हे उंबरदेवाचं ठिकाण आलेलं आहे आणि पाच किलोमीटर आपण आता चालत चाललो, हे बघू शकता तुम्ही. हा संपूर्ण परिसर,
जवळ झालेला
पक्ष्यांचा आवाज येतोय, मोरांचा आवाज येतोय.
तुम्ही बघू शकता.
फायनली आपण त्या ठिकाणापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही या ठिकाणी आहे ते. आता जाऊया तिकडे. खूप असा सकाळी सकाळी आलो, हवा नसल्यामुळे थकवा जाणवला.
धबधबा देऊ.
हे लोक आपलं कुठे गेले दिसते नेमकेच.
Your destination is on the left.
एक दिवस अगोदर.
मित्रांनो, आपण थोडं खाली आल्यानंतर या ठिकाणी हा बांध दाखवलेला आहे, तिथून आपण अमरनाथ गुफेकडे जातो, त्याला जाण्यासाठी हा रस्ता आहे. आणि आपण आता स अगोदर जाऊया इकडं. हा जो रस्ता आहे इथं सध्या वॉटरफॉल असतो, मात्र पाऊस नसल्यामुळे चांगला पाऊस झालेला नाही. पाऊस आहे मात्र कमी आहे, त्यामुळे हा धबधबा सध्या बंद आहे. आणि ही अशी पाऊलवाट आपल्याला ह्या ठिकाणी अगोदर आपण इकडे दर्शन घेऊया आणि नंतर खाली जाऊया. तर चला मित्रांनो, आपण आता ह्या ठिकाणी अशा पायऱ्या केलेल्या आहेत, तर बघूया आता ज्या ठिकाण बघण्यासाठी आपण एवढ्या दूरवरून आलेलो आहोत आणि तुम्हाला सुद्धा दाखवायचं आहे.
आतमध्ये आहे आणि एवढीच छोटी जागा आहे इथं.
मित्रांनो, आता आपण आतमध्ये चाललो आहोत गुफेमध्ये. तर तुम्ही बघू शकता किती छोटासा असा हा रस्ता आहे आणि या जागेतून आपल्याला समोरच जावं लागतं.
मित्रांनो, आपण सध्या आता ज्या ठिकाणापर्यंत आलेलो आहोत आणि जे आपलं प्रमुख आकर्षण या ठिकाणी यायचं राहिलेलं आहे ते म्हणजे या ठिकाणी असलेली ही अतिशय अरुंद अशी गुहा रस्ता आहे आणि आतमध्ये उंबरदेव भगवानाचं जे तपश्चर्याचं स्थान होतं त्या ठिकाणी आतमध्ये आपल्याला त्यांचं दर्शन घडतं. तर त्याच्यामध्ये जाण्याचा जो मार्ग आहे तो अतिशय अवघड आहे. या ठिकाणी अतिशय छोटी अशी गुहा आहे, तर आतमध्ये नेऊन तुम्हाला मी दाखवतो. जाण्याचा मार्ग सुरुवातीला थोडासा अवघड आहे आणि एक वेगळा अनुभव देणार आहे, कारण हे पूर्ण नैसर्गिक आहे, हे काय बनवलेलं नाही. आपण अशा बनवलेल्या ठिकाणी जा गेलेलो असतो, मात्र हे पूर्णपणे अखंड कातळामध्ये बनलेलं हे नैसर्गिक स्थान आहे. तर चला जाऊया आतमध्ये. आता ह्या ठिकाणी वरती बघू शकता तुम्ही, या ठिकाणी उंबरदेवांचं स्थान आहे आणि खूप अशी वेगळी आगळी वेगळ्या प्रकारची ही गुहा आहे. आतमध्ये आपण पूर्णपणे उभं राहू शकतो, मात्र येण्याचा जो मार्ग आहे तो खूप खडतर आहे आणि खूप वेगळा या ठिकाणी वाटतंय. असा अनुभव खरोखर आपल्याला खूप अचानक एखाद्या वेळेस असा अनुभव भेटतो, त्या असा अनुभव घेण्यासाठी आपल्याला खूप असे परिश्रम करत या ठिकाणापर्यंत यावं लागतं. तर तुम्ही सुद्धा नक्की याल. तर आता आपण हे ठिकाण तुम्हाला अजून राहिलेलं दाखवतो. या ठिकाणी जे बाहेर काही दाखवायचं आहे ते नंतर आपण अमरनाथ गुफेकडे जाऊया. खूपच असं सुंदर ठिकाण आहे. वरची बाजू बघू शकता तुम्ही.
गुफेमध्ये तर बघू शकता किती छोटासा असा हा रस्ता आहे आणि या जागेतून आपल्याला
या ठिकाणी अजून एक गुफा आहे आणि ही खूपच खतरनाक आहे तिच्यापेक्षाही. आणि इथून इथले जे अगोदर महाराज होते, या ठिकाणावरून बाहेर तिकडे सातपुड्याच्या एका पर्वतामध्ये निघालेले आहेत. जी काही माहिती असेल ते आपण खाली आता जे आहे त्यांचं महाराज आहे या ठिकाणचे त्यांच्याकडून घेऊया. ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, ह्या एक ठिकाणी एक शिळा आहे, तिच्यावर कदाचित एक सापाचं चित्र ह्या ठिकाणी आहे. आणि खरोखर खूप एक आगळं खतरनाक ही अशी गुहा आहे, नैसर्गिक पद्धतीने तयार झालेली आणि एक खूप सुंदर असं हे ठिकाण आहे.
गुफेतून ते या ठिकाणून प्रवेश करून सातपुड्याच्या प्रवेश पर्वतरांगेमध्ये ते
तुम्ही सगळे मित्र मित्र आलेले मग गाडीवर, एक गाडीवर आलेले का तुम्ही? कसे काय एवढे?
मित्रांनो, ह्या ठिकाणी बाबाजी आहेत. तर ह्या घनदाट अशा अरण्यात असलेल्या सातपुड्याच्या घनदाट अशा अरण्यामध्ये बाबाजींनी आम्हाला चहा या ठिकाणी करून दिलेला आहे. तर तुम्हाला याच्या मागचं मला एक सांगायचं आहे की आपण जे असे दुर्लक्षित ठिकाण असतो त्या ठिकाणी जात नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला एवढं प्रेम आणि एवढं सुंदर असा सहवास लाभतो. आणि ज्या ठिकाणी खूप असे पर्यटक जातात, ज्या ठिकाणी खूप भाविकांची गर्दी असते, त्या ठिकाणी तुम्ही चहा तर सोडा, त्या ठिकाणी तुम्हाला साधं दर्शनसुद्धा देण्या घेण्यासाठी एक मिनटंसुद्धा वेळ देत नाही.
श्रावण महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये आहे श्रावण महिन्यामध्ये मोठा
तर अशा जे दुर्लक्षित ठिकाण असते त्या ठिकाणी भेट देत चला. या ठिकाणाबद्दल आपण आता बाबाजींकडून थोडीशी थोडक्यात माहिती घेऊया, जी त्यांना माहिती असेल ती. तर
श्रावण महिन्यामध्ये मेला चालतो एक महिनाच मान का.
हां
त्याच्यानंतर इथं नवरात्रामध्ये भीड राहतो, नवरात्रामध्ये उत्सव बनवता इथं, नवरात्र उपास करता काय.
हां
इथं पूर्ण तपभूमी आहे. या तपभूमीची बरेचसे महात्मा लोक अटी तप करून गेले आहे का.
हां
आणि अजून बी श्रावण महिन्यामध्ये मोठा मेला लागतो. आणि कृष्णा भारती बाबाजी येतात, त्यांचा भंडारा राहतो वीस बोऱ्याचा आणि चौथ्या हप्त्याला.
हां चौथ्या सोमवारी.
हा, चौथ्या सोमवारी यायचं तुम्ही का. इथं भंडारा राहतो मोठा वीस बोरे बावीस बोऱ्याचा.
हो.
वारी हनुमानचे बाबाजी आहे.
हां,
हां, कृष्ण भारती बाबाजी त्यांचा मोठा भंडारा राहतो. अटी बी महाशिवरात्रीला भंडारा राहतो, इथं पण राहतो भंडारा महाशिवरात्री.
फक्त येण्यासाठी वगैरे रस्ता झाला पाहिजे, रस्त्याची अडचण आहे थोडीशी.
हा, रस्त्या रस्त्याची अडचण आहे इथं, ते जरा नेते लोक लोक आहे ना, असं तर बरं फरक.
हो. आणि ते आतमध्ये जे आपण गुहेमध्ये तिथं आतमध्ये कोणतं कोणाचं हे ते स्थान आहे?
हा, ते अमरनाथ स्थान आहे, अमरनाथ गुफा.
कोण? अमरनाथ गुफा.
हां,
अच्छा.
इथे एक महात्मा राहत होते पहिले, सदानंद बाबा, चाळीस वर्षापूर्वी.
हो हो
त्यांनी ती पिंजरा वगैरे त्यांनी बांधलेला. त्या काळामध्ये शेर बी येत होता, सापाला दूध पाजत होते ते बाबाजी.
हां,
शेर इथून झाडू मारून जात होता का.
चालेल, ठीक.
हां.
मित्रांनो, आता आपण वरती गुहेमध्ये गेलो होतो. आता जी पाटी तुम्हाला मी सुरुवातीला दाखवली की अमरनाथ गुफेकडे, आता त्या ठिकाणी जाऊया. रस्ता थोडासा अवघड आहे, दाखवतो तुम्हाला. थोडंसं सावकाश जा तुम्ही आले जेव्हा. हे काही मित्र या ठिकाणी ऑलरेडी रात्रीला मुक्कामाला आलेले होते. तर हे आपल्या बुलढाणा जिल्ह्यातले जळगाव ता जामोद तालुक्यातले आहे, ह्या परिसरातले आहे. तर ते येत आहे आता खाली आपल्याला अमरनाथ गुफा दाखवण्यासाठी, कारण थोडंसं घनदाट हा भाग आहे आणि सकाळी सकाळी लवकर आलेलो होतो आम्ही. तर आता बघूया.
आपल्या ह्या जी भूमी आहे, आपली भूमी, आपल्या भूमीमध्ये अनेक ऋषीमुनी हे होऊन गेले आणि त्यांची जी तपश्चर्याची भूमी होती, जी जागा होती ती अशाच घनदाट अरण्यामध्ये होती. आणि अशाच ह्या जे ठिकाण आहे उंबरदेव, या ठिकाणी सुद्धा अनेक ऋषीमुनी हे वास्तव्य करून गेलेले आहेत आणि त्यांच्याच पदस्पर्शाने पावन झालेलं ठिकाण आहे आणि खूप असं सुंदर ठिकाण आहे हे आणि घनदाट अरण्यात असलेलं हे ठिकाण आहे. तर भेट देण्यासारखं आहे, मात्र रस्ता थोडासा खडतर आहे. मात्र तुम्हाला जर अशा निवांत आणि अतिशय सुंदर ठिकाणी जर का भेट द्यायची असेल तर थोडंसं कष्ट घेऊन यावं लागेल. खूप सुंदर आहे. या ठिकाणी तुम्ही जर तुम्हाला काही अडचण वगैरे आली तर राहण्याची वगैरे सोयसुद्धा या ठिकाणचे जे पुजारी आहेत ते करतात, तर त्याच्यामुळे तुम्हाला एवढी अडचण नाही आहे. आणि आपण आता ज्या अमरनाथ गुफेकडे जाणार आहोत तर ह्या ठिकाणी एक उंच झाड आहे, वडाचं आहे, खूप प्राचीन आहे. त्याच्या मुळ्या बघू शकता तुम्ही किती खालपर्यंत आलेल्या आहे. या बाजूला इकडे बघू शकता तुम्ही ह्या, आणि इथं खाली जवळच आता ह्या थोडासा रस्ता उतरून गेल्यानंतर अमरनाथ गुफा आहे, खूप सुंदर आहे ते पण. मी हे ठिकाण असंच सहजच बघता बघता एक फोटो बघितला होता आणि त्या फोटोतून हे ठिकाण कोणतं आहे त्याचा शोध लावला आणि ह्या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहोत. कारण मग खूप असं मला आवड आहे अशा सुंदर ठिकाणी ज्या ठिकाणी कोणी पोहोचत नाही अशा ठिकाणापर्यंत तुम्हाला पोहोचवायचं. तर नक्की तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, असे ठिकाण तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा आपल्या भटकंतीचे व्हिडिओ भेटत चालतील.
आता आपण एक व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी आपल्याला आपले जे आहे निरंजन दादा ते आपल्याला या ठिकाणी घेऊन आलेले होते.
इकडून का बा आता
नाही, अंदर जा इकडून. कन्हैया महाराज शिकून जात नाही, तुमचीच महाराज जातो.
असा इकडून म्हटलं तर तुला.
मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही हे अतिशय सुंदर ही गुहा बनलेली आहे आणि एक पद्धतीने नागाच्या स्टॅच्यू सारखी ही गुहा आहे. या ठिकाणी हा नागाचं तोंड असल्यासारखं आणि समोर त्याला त्या ठिकाणावरून हे आतमध्ये मोठी कपाट तयार झालेली आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी एक पाणी वरून टपकत असतं आणि इथं नंदीच्या पद्धतीनं हा ठिकाणी हे जे आहे मोठा नंदी या ठिकाणी तयार झालेला आहे आणि याच्या पाठीमागे भगवान शंकराची पिंड होती असं या ठिकाणचे भाविक मानतात. मात्र त्या ठिकाणी जाणं आता कदापि शक्य नाही, कारण हा जो भाग आहे हा थोडा थोडा समोर सरकत आलेला आहे. आतमध्ये बघू शकता तुम्ही किती स्वच्छ पाणी आहे इथं. थोडंसं खाली दाखवून पण तुम्हाला दाखवतोय कॅमेरा की किती स्वच्छ पाणी आहे आणि ह्या ठिकाणचा हा संपूर्ण परिसर आहे, खूपच सुंदर हे ठिकाण आहे. हे मी तुम्हाला दाखवत होतो की हे पूर्णपणे वरती झाड आहे आणि झाडांच्या मुळापासून सुद्धा याला बनण्यामध्ये एक हे झालेलं आहे. आणि हे जे तुम्हाला सांगत होतो मी की हे नागाच्या फणीसारखं दिसतंय, तर बघा तुम्ही या इकडच्या बाजूने ते व्यवस्थित दिसेल. मी वरून जातोय आता.
हा आहे तो पूर्ण भाग जो कॅमेऱ्यात दिसत नाही, मात्र हे नागाच्या फणीसारखं आणि त्याला खाली या ठिकाणी बघू शकता इथं समोर झाडाचे मुळे आलेले आहे, त्याच्यामुळे ते नागाच्या जिभीसारखं दिसतंय आपल्याला. खूप सुंदर हे आहे बघण्यासाठी.
तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन करायला विसरू नका. आणि जे काय मित्रमंडळ असेल आपल्याला त्या मित्रांना सुद्धा आपल्या चॅनलचं व्हिडिओ सेंड करा. त्याच्या अपरिचित ठिकाणची व्हिडिओ आपण घेऊन घेऊन येत असतो. तर हा व्हिडिओ होता मित्रांनो सातपुडा पर्वत रांगेमध्ये.
मित्रांनो, पावसाला एकदा पुन्हा सुरुवात झालेली आहे आणि आपलं रेनकोट परत घालावं लागलेला आहे मला. आता आपण थांबूया आता याच ठिकाणी. अमरनाथ गुफा होती ती सुद्धा तुम्हाला दाखवली, वरती उंबरदेवाचं स्थान होतं ते सुद्धा तुम्हाला दाखवलं. आणि खूप सुंदर असं ठिकाण आहे सातपुड्याच्या पर्वतरांगेमधलं, अतिशय दुर्मिळ हे ठिकाण आहे, ते मी आज तुम्हाला दाखवलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला तुम्ही आपला व्हिडिओ खूप लोक बघता मात्र सबस्क्राईब कमी करतात, तर सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रपरिवारांना त्यांना आवडत असतील असे अपरिचित ठिकाणाचे व्हिडिओ तर त्यांना शेअर करा. तुमचा एक कमेंट एक लाईक नक्कीच असे सुंदर ठिकाणचे व्हिडिओ, असे अपरिचित व्हिडिओ जे इथले कष्ट करून आम्ही या ठिकाणापर्यंत येतो ते दाखवण्यासाठी आम्हाला सुद्धा प्रेरणा मिळते. तर नक्की सपोर्ट करत चला. थांबूया आता याच ठिकाणी. खूप सुंदर हे ठिकाण होतं. रस्त्याने आता पाऊस चालू आहे त्याच्यामुळे जास्त काही शूट करत नाही आता. आपल्याला अजून आम्हाला थोडंसं पुढं जायचं आहे एका ठिकाणी, ते कोणतं ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच कळेल. तर चॅनलला नक्की सपोर्ट करा. गोपाल होता आपल्यासोबत, त्याचंसुद्धा चॅनल आहे, तर त्याच्या चॅनलवर सुद्धा तुम्हाला वेगळे फुटेज बघायला भेटतील, तर ते सुद्धा नक्की बघा. थांबूया आता याच ठिकाणी. लवकरच तुमचा पुन्हा एका सुंदर आणि अपरिचित ठिकाणाच्या व्हिडिओमध्ये लवकरच तुमची भेट घेतो. धन्यवाद.